नाशिक महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वजनिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये शिवसेना शिंदे गट इच्छुक उमेदवारांचा प्रचार अधिकृतपणे सुरू झाला. स्थायी समितीचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता अमोल जाधव यांच्या नेतृत्वाखाली समाजभूषण अनिल गायकवाड, समाजरत्न ज्योती अनिल गायकवाड, सौ पूजा शिवा तेलंग आणि सामाजिक कार्यकर्ते शिवा तेलंग यांनी चेतनानगर येथील श्रीकृष्ण मंदिर, शनी मंदिर, स्वामी समर्थ केंद्र येथे विधिवत पूजा करून प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करत उपस्थितांनी प्रचाराच्या शुभारंभाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभाग एकतीसमध्ये माजी नगरसेवक अमोल जाधव, संगीता अमोल जाधव यांनी मागील काळात प्रभावी नेतृत्व करत विविध विकास कामे मार्गी लावली असल्याचे नागरिकांनी यावेळी आवर्जून नमूद केलं आहे.
शिंदे शिंदे सेनेच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून आम्ही सगळ्या प्रभाग क्रमांक एकतीस मधल्या सगळ्या नागरिकांनी, भगिनींनी असे एक जिद्द आणि असं ध्येय ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या उमेदवारांना आम्ही तनमन धनाने लढून यांना निवडूनच आणू अशी आम्हाला ग्वाही आहे. आणि म्हणून आजपासनं तर साधारण निवडणूक निकाल लागेपर्यंत आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहणार, त्यांना निवडून आणणार, जीवाचं रान करणार. पण आमची जिद्द आहे, आमची शक्ती आहे की आम्ही या शक्तीला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे असे उमेदवार आहेत, म्हणून त्यांना निवडून आणण्याचा आमचा अट्टाहास आहे, तो आम्ही पूर्ण केल्यावाचून राहणार नाही अशी आज मी सगळ्यांना या उपस्थित असणाऱ्यांना नम्र विनंती करतो. आणि सगळ्यांनी प्रामाणिकपणाने यांच्या मागे उभे राहा, म्हणजे प्रगतीच्या विकासाकडे आपण जाऊ अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि हे निवडून येतील अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो.
वार्ड क्रमांक एकतीस नाशिक महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये या वार्ड क्रमांक एकतीसमध्ये आमचे दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रेरणास्थान अमोलभाऊ जाधव, तसेच अनिल गायकवाड, तसेच ज्योतिताई गायकवाड आणि पूजा तेलंग यांचा आज प्रचाराचा खऱ्या अर्थाने शुभारंभ झालेला आहे. आणि आम्हाला आशा आहे की ह्या तिघांनाही जनता राजीवनगर, चेतनानगर, इंदिरानगर, वासननगर जे काही असतील खूप प्रचंड मताधिकाने निवडून देतील असा आम्हाला विश्वास वाटतो. आणि आम्ही या तिघांसाठी जीवाचं रान करून प्रचाराला रात्रंदिवस एकत्र करू आणि त्यांना निवडून आणूच असं मी इथं ज्येष्ठ नागरिकांतर्फे ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देण म्हणजे थोडक्यात आटोकायचे म्हणून आणि स- यांना तुम्ही ओळखतात त्याबद्दल वाद नाही. सौ संगीताताईने आपला कामाचा आढावा तंतोतंत तुमचा पुरव दिलेला आहे. अमोल भावने व्यक्त केले आपण त्या पावसाळी छत्री नाही, आपली छत्री उन्हातही राहील, हिवाळ्यातही राहील आणि पावसाळ्यातही राहील.
तिन्ही ऋतू.
कारण छत्रीची मूठ जी आहे ती दणकट आहे,
हा, हे महत्वाचं.
छत्री ओरिजिनल आहे, त्यामुळे ती कायमस्वरूपी राहणार आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु आज प्रचार प्रसंगी आज आज एवढ्या मोठ्या संख्येने जे आपण या ठिकाणी उपस्थित आहात, मला खरोखर मनापासून आनंद होतोय.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रभागासाठी मागील काळात सुमारे अकरा कोटी रुपयांचा निधी मिळवून रस्ते, पथदिवे, ड्रेनेज, उद्याने तसेच भयमुक्त प्रभागासाठी शंभर सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे अशी अनेक विकास कामे करण्यात आली. तसेच कोविड काळात नागरिकांना केलेल्या मदतीमुळे अमोल जाधव यांची ऑक्सिजन दूत म्हणून स्वतंत्र ओळख निर्माण झाली. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले असून गोदा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आहे.
ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आता काही जास्त बोलायची गरज नाही, प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. तरी पण हे जे आता आपल्याला या ठिकाणी जवळजवळ पंधरा तारखेपर्यंत सर्वांना बरोबर घेऊन चालायचं आहे आणि पुढेही चालायचं आहे. आपण खूप मनापासून आमच्याबरोबर आहात, आम्ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर राहू. आपल्या काही अशा पावसाळी छत्र्या नाही त्या इलेक्शन आलं म्हणून काम करायचं, आपण असो नसो तरी आपण काम करत राहणार, करतच आहोत. तरी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण थोडे आपले स्वतःचे कामं असेल एक आमच्यासाठी पंचवीस दिवस काढावे पंधरा तारखेपर्यंत आणि आपल्या प्रभागातले चारही उमेदवार निवडून यावे अशी मी आपल्याला विनंती करतो आणि माझे थोडक्यात दोन शब्द संपवतो.
याच मार्गदर्शनाखाली समाजभूषण अनिल गायकवाड, समाजरत्न सौ ज्योती गायकवाड, सौ पूजा शिवा तेलंग शिवा तेलंग यांनी गेल्या काही काळापासून प्रभागातील सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं काम केलं आहे. नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लावण्याचा त्यांचा कटिबद्ध प्रयत्न राहिला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. येणाऱ्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा आपला मानस असल्याचं या इच्छुक उमेदवारांनी स्पष्ट केलं आहे. प्रचाराच्या पहिल्या दिवशी या सर्वांनी प्रभागातील घराघरात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. येणाऱ्या निवडणुकीत नागरिकांनी आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे राहावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, अप्पा बाविस्कर, सुभाष पाटील, बाळासाहेब काळे, अजय पाटील, सतेज महाजन, रमेश जगताप, जयेश मोरे, पियुष कोठावदे, विपुल तेलंग, मीनाक्षी चौधरी, वैष्णवी सोनार यांच्यासह मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिक, महिला, स्थानिक नागरिक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.